J D Chaware Vidya Mandir येथे सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षिका यांचा निरोप समारंभ. माननीय राम शेजव आणि शिक्षिका सौ मंजिली रायबागकर सेवानिवृत्त. Maharashtra news twenty four live. Karanja Lad येथील ऐतिहासिक शाळा जे डी चौरे विद्यामंदिर या विद्यामंदिरात अनेक विद्यार्थी घडलेत. कोणी न्यायाधीश झाले तर कोणी I A S अधिकारी, जिल्हाधिकारी झालेत. अशाच या शाळेतील अतिशय हालाखीच्या परिस्थितीतून शिक्षण घेतलेले शिक्षक म्हणजेच राम शेजव यांनी प्रतिकूल परिस्थितीमधून इंग्रजी विषयावर प्रभुत्व मिळवले व गरिबीच्या काळात सुद्धा त्यांनी एम ए इंग्लिश पूर्ण केले. आज रोजी त्यांच्या शिक्षणशैलीनुसार अनेक विद्यार्थी अनेक विविध पदावर विराजमान आहेत, प्रशासकीय नोकरीत आहेत. शुक्रवार दिनांक चार एप्रिल पं दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त निरोप समारंभ शाळेमधून कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जवळील शिक्षकांनी शिक्षक राम शेजव सर यांच्याविषयी भावनात्मक होऊन त्यांच्या शिक्षणशैलीतील आणि जीवनातील अनुभव सांगितले. प्रत्येकाचे मन भारावून गेले आणि भावना उत्कंठाला आल्या. त्यांच्या अर्धांगिनी विद्या शेजव यांनी सुद्धा थोडक्यातच त्यांच्या जीवनातील ऐतिहासिक क्षण उद्गारले. त्यावेळेस राम शेजव सर आणि इतर शिक्षक वृंद यांच्या डोळ्यामध्ये अश्रू तराळले. यावेळेस या निरोप समारंभाला रायबोले मॅडम यांचाही उत्कंठ भरून आला. राम शेजव सरांनी आपल्या जीवनामध्ये काय घडले आणि आपण नेमके समाजासाठी काय करायला पाहिजे, या समाजाला द्यायला काय पाहिजे याचे उद्गार सर्व शिक्षक वृंद आणि पाहुणे मंडळीला मनाला भिडून गेले. अशातच काही पाहुणे मंडळींनी राम शेजव सरांविषयी आपले अनुभव मांडले. श्री राम शेजव सरांनी गेल्या पंचवीस वर्षापासून इंग्रजी विषयाला अनुसरून शाळेमध्ये सेवा दिली. त्यांनी मराठी विषयाकरिता कवी व लेखन केले. या कार्यक्रमाला प्रमुख अध्यक्ष म्हणून डॉक्टर सौ लीनाताई चौरे व्यवस्थापक, श्री विनम्र भाऊ चौरे व्यवस्थापकीय सदस्य, श्रीनिवास जोशी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद माजी सदस्य गजानन भाऊ अहमदाबादकर, विजय खंडार पत्रकार, विनोद गणवीर पत्रकार, ॲडव्होकेट मिलिंद खंडारे, सलीमभाई रंगराव शेजव सामाजिक कार्यकर्ते, अंबादासजी काकड कुपटी येथील सरपंच, गणेश निंगोड आपतेष्टपैकी अमरावती येथील लेखाधिकारी चंद्रशेखर खंडारे, मुंबई मंत्रालयातील सचिव शिक्षक सुनील बसवत, प्राध्यापक संजय खडसे यांनी गौरव केला तसेच भेटवस्तू दिल्या. शेजव सरांची पत्नी विद्या शेजव यांनी यांनी सुद्धा शेजव सरांच्या जीवनातील अनुभव सांगितले. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्रीनिवास जोशी यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन निलेश मानकर यांनी तर शाळेतील शिक्षिका प्रतीक्षा वराडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाला शेजव सरांचे असंख्य नातेवाईक, मित्रपरिवार व चाहते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील वरिष्ठ लिपिक सुहासभाऊ भोंगाडे, विवेक गहाणकरी, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. Maharashtra news twenty four live.
की या ठिकाणी शाळा आणि शिक्षकांची पतसंस्था यामार्फत आपण सरांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करूया.
धन्यवाद.